नाही चावत. नाही, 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 नाही. बसा. हो, तिकडे, तिकडे. घाबरते.
इथं आहे ना, मी इथं आहे ना.
नको नको इथं नको, चल नको चल आतमध्ये. सो काय तुम्ही बघू शकता छोट्या मुलांचा पण स्विमिंग पूल आहे त्याची.
या छोटा
गाय चार गुलटा गेलेला. हे याबा याबा हे सातबड हरलेली इथं.
इकडे आवड नको करा, चिन्हा नाही करा, चिन्हा नाही.
तर नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो आता उल्हासनगरच्या गौशालेमध्ये आणि ही जाम दिवस बोलत होती मामा चल ना बोलतो गौशालेन, चल ना गौशालेन, तर तिला आज घेऊन आलोय मी. काय बघायला आलो आपण? हा आंबा. ते बघा बघू शकतो तुम्ही पर्सन आणि मी आलोय सोबत तिच्या आणि खाऊ घ्यायला लागलात ना.
बघू हात लाव, हात लाव.
हातला
हे बघ, हे बघ, हे बघ. इकडे दे, हात दे, हात दे, हात दे ना माझ्याकडे दे.
घाबरतो घाबरते
द- घाबरते ती.
घाबरते, चल तू घाबरते.
तो बघ कुठे उभा राहिले.
बघ यो गजा बोल, गजा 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 हात लाव, लाव ना गजा.
गजा ना
किती छोटे आहेत.
छोटे छोटे काय आहेत,
मामाला सांग.
काय आहेत तिथे बघ, काय आहेत?
चालतं चालतं
हा चावत नाही, चावत तो हात लाव त्याला.
नाही चावत.
हे बघ मी हात लावतो बघ, हे बघ हात लावतो बघ.
इथं ठेव, इथं ठेव.
श्श, आईच्या गावात गड्याला लागला भटका.
कावा
कावा तो कावा
किती आहेत, किती आहेत मोल?
किती आहेत मोज,
नाही येणार, नाही येणार. हाय, चल चल चल.
मोज ना.
ई शेंबूल लावला. छी.
नाही परत आहे बघ. हा डेंजर आहे ना बघ, ते डोले बघ कसे तिचे.
कसं इथं इथं
चल नको.
आपण खाऊ दे आंबा देऊ, खाऊ दे आंबा देऊ देऊ.
हा चल जाऊ, चल खाऊ, चल. कुठे खाऊ भेटत,
यो इथं भेटतो.
कुठे भेटत? इथे भेटत.
बरोबर पाहिजे.
तर काय तुम्ही बघू शकता आम्ही केली घेतल्यात का. थांब, तू कशी घेशील? हा का जे खाऊ टाकते ना, त्या टाक जा तू.
तुला माहित नाही, माहित नाही.
इकडे इकडे
चल इथे चल. तुला माहिती नाही.
चल झाली वाटते हो.
हे बघ, याला याला ते वरती आहे बघ.
काय केलं एक घे,
देव वरती बघ, वरती बघ.
त्याला खाऊ दे, टाक खाऊ टाक,
देता आवडेल आमच्या नाही, तू देता माझ्यावर बघ. वरती ये ना.
दे तू दे.
अरे वरती ये ना. दे इथे ठेव.
हम्म. दरपुक काही की तो भरला. का घाबरते का? नाही चावत, नाही चावत बा. एवढं बसा बस का असं घाबरते.
कान जाते याचा याचा घातते
कुठे त्यांना सांग या आता गौशालेन तुम्ही पण. गाईज बोल, गाईज
गाय
गाईज
ना तू या तुझे जावय
नीट बोल, नीट बोल. नाही नाही खाणार नाही का? ते लवकर मस्ती करशील, मस्ती करशील?
नाही.
शोरी बोल,
सोय
मस्ती नाही करणार.
थांबा.
थांबा
आता काय
बोल. गज्या गज्या
याचं आता माझे
नाही चावत.
आज ना.
नाही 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 घाबरतो मा काम काय करतोय का? हा बोल. नाही काय करीत, शांत आहे बघ, शांत आहे.
मी इथे आहे ना, मी इथे आहे ना, मी आहे ना इथं आहे ना, मी
का? चल ये ना आतमध्ये, ये ना. चल ना, नको ना, चल ना आतमध्ये, ये ना, चल ना आतमध्ये.
मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना,
घाबरते तू? घाबरते तू? तू घाबरते ना? काही गाणं झालं ना, डान्स काय करते?
आहे ना,
चल आतमध्ये चल, खाऊ टाकू चल आपण त्यांना.
मी आहे, मी आहे ना, मी इथे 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 आहे, मी हा
चल पाया पडू, चल चल ये, चल ना. नको नको इथं नको, चल. नको, चल आतमध्ये. नको ना, चल ना. जे केलं खाते का तू? केलं खाते नाही, खायचे नाही तो. चल त्यांना आतमध्ये दाखवू, चल.
मी इथे आहे ना,
नको, चल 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 आतमध्ये चल, चल आतमध्ये चल.
इथे आहे, मी इथे आहे.
तू घाबरते?
हम्म घाबरते
तू घाबरते का? घाबरते
मी घाबरतो घाबरतो आंबा.
का? भित्री आहेस म्हणजे तू?
तू दे दा, तू दे ना.
तू भित्री आहे ना तू? नको मला मारतो, चला मारू चल आपण.
मारतो मारतो काय
मग बघ फोटो काढला त्यांनी.
कुठं केला? कुठं केला?
हा तिथं आतमध्ये.
चल ये काढू, चल तुझा पण चल ये.
चल <laughs> आता आतमध्ये झाली आहे का? कौशिक येत नव्हती. चल नको, चल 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 चलो उचलो नाही, चल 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 मारू चल.
ये फोटो काढू बघ, फोटो काढू.
हा चल मारू चल चल मारू चल.
पांडे बुवायो पांडे बुवायो पांडे बुवायो ना
पांडे बुवा. हा हा हे बघ इथे आहे बघ. हे बघ. बस, मार मारीन तुम्हाला बघ.
माई तुला माई माई तुला सगळं आता काटे घेईन माई पण नको काया
हम्म काठी खाली मारीन. मस्ती करू नका. <laughs> आपण कुठे जायचं? फार्म हाऊस यायचा नंतर काही आम्ही फार्म हाऊस जाणार नाही.
नको
तुम्हाला सर्व मजा बघू, आमची पोरांची सर्व मजा दाखवू तुम्हाला. मस्त एन्जॉय करू. कसं
मजा करू मजा करू.
मजा करू. बोलो लाईक करो, जोरान बोल, लाईक करो,
डान्स करो डान्स करो सब करो फन करो.
सबस्क्राईब करो, फॉलो करो. ये का का घाबरते? असं पकड, असं पकड, असे घे ना, असे घे ना तू. <laughs> ही बालदी उचल, ही तू उचल का, ही उचल ना, खाऊ दे ना म्हणून टाकू दे ना. घाबरते? दे. उलट बोलशील का परत मा? हा मम्मीला उलट बोलशील नक्की का?
मम्मी सांगितलं ना
शानी बोल. मोबाईल घेशील का? हा जे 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 थोडस घे, काही ना जे.
नाही
आला ते नाही नाही गेला मला. चला आता आपण जाऊ पाया पाया पडत राहतो. नाही गेला.
तर काही मस्त वाटते जशी गौशालेने आलो ना, जरा खाऊ बिऊ टाकला ना गायांना तर लय भारी वाटतं. असं हप्त्याची एकदा येतो आम्ही. छोटू, हा छोटू, छोटूला चल खाऊ टाकू. हा छोटू,
समोसा.
हा चांगला पोर काय. हा चल खाऊ टाकू, चल त्यांना आपण. हा ये, चल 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 चल, तू चल ना, तू ये ना, ये ना, तू ये ना, ये तुझ्या,
जवळ ते ये, जवळ ते. हा ये, आम्ही देतो. तू ये, तू ये.
तू ये, तू चल, तू दे, चल तू दे, चल नको.
अरे तो छोटू ये, चल ना.
<laughs> तर काय तुम्ही बघू शकता कशी छोटी छोटी वासरं आहेत बघा यांची इथे तुम्ही. तो मागच्या साईडला जेवढं दाखवू तेवढं कमीच आहे, कारण की भरपूर मोठी गौशाला आहे आणि गाया वासरू बैला देखील भरपूर आहे तिथे. तू दे चल, तू चल, तू चल, चल ना तू
तुझे ना तुझे मी घाबरतो मी घाबरतो मी घाबरतो ना मी घाबरतो ना.
चल. दे मी टाकता मध्ये, मी टाकता
घे यो घे ना यो
दे, तो पण दे,
यो पण माझे ना माझे
दे मी देता नको दे ना, चल ना
माझे ना
चल,
खायचं नाही तर.
खायचं नाही तो.
हमारे
हा चल ये
हा चल
तुझे येते ना दे जा दे जा
नको. हा हा देता देता ये. दिला मी दिला.
आता तू दे चल.
तुझे
<laughs> दर्शन घेऊ चल बाप्पा कर. ओम नमः शिवाय बोल,
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. पाय पर, पाय पर. नाही गेला बाप्पा कर, बाप्पा गेला बोलते मी. चला आता मम्मीची जायचं चप्पल घाल. डरपूक आहे तू, डरपूक घाबरते तू. चला काय तुम्ही बघू शकता मस्त मंदिराचं देखील काम चालू आहे तुझी, हात काम चालू आतमध्ये. तुला मजा आली? तर काय आता आम्ही घरी आलोय. बाय. अय दिदू, आंबा बघायला, आंबा बघायला मजा आली? हा नीट बोल, मजा आली? हा
मजा आहे मजा.
तू लढत का होती तू?
आ मी जया
तू रडत का होती? का लढत होती सांग पहिले मला.
दे ना दे
रडत का होती सांग पहिले मला तू. मी कोण आहे?
मामा
हा कुठला मामा? पहिले सांग कुठला मामा, पहिले सांग कुठला मामा, कुठला मामा सांग पहिले, पहिले इथे सांग कुठला मामा, कुठला मामा, कुठला मामा?
तू मामा आहे कुठे मामा?
<laughs> येणे का हो? खा तुम्ही, खा खा,
खाया तुम्ही खा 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 खा.
आम्ही खातो.
आम्ही खाता.
कसे वाटलं आमची व्हिडिओ?
कसे आमचं व्हिडिओ?
मी जाम रडलो
मी जाम दोयो दोयो.
रडलो. बाबा तंबाखू कसा तंबाखू
अच्छा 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 अच्छा.
खाऊन दाखव.
हम्म.
नरकिया
नक्या नक्की तू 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 त्यागवे थांबना करतानी
तू, नरकी तू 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 आगाव आहे तू, आगाव. शांपा नाही करते ती, तू शांपा नाही करतेस. काही नाही, पैसे नाहीत त्याच्यात, पैसे नाही, पैसे कापले.
पैसे नाही खंबे. मामाला खातात तू.
हा
मामाला खाते.
काय
मामाने मामाने खाते.
काय
मामाला खाते तुला.
हा
तुला पैसे दुकान होतं.
आणतो पैसे, दे ना पैसे म्हणा, दे ना पैसे म्हणा.
जानू
<laughs>
Once more, once more, once more.
कोणी शिकवलं तुला सर? तुला कोणी शिकवला?
मामाने मामाने मामाने
कोणी? मम्मीने? मम्मीने शिकवला? कसं शिकवला? कशा कशा? <laughs> This is omelette.
नाही.
<laughs>
तर गाईज मस्त आता बसले आम्ही, आमलेट घेतले आणि बहिणीसनी बनवले लिव्हर पेढा आणि भाकर घेतले, शिळी भाकर घेतले. आईसने ठेवले ताजी भाकर आणि दिले शिळी भाकर. म्हणजे शिळी भाकर का नंतर ताजी भाकर का? <laughs> नाही तू जेवते ना तू? तुला काय पाहिजे ईशा? ईशा काय पाहिजे? काय पटतं तुला? यो खाता यो हे काय जेवशील ना तू? पोराची तयारी झाली फार्मासवरती जाण्याची. आता मस्त थोडंसं मी एक भाकर खातो, नंतर लगे फार्मासवरती निघू आपण.
जेवून जा.
तर चला.
का काम नाही करायचं तुला? धर हा जा. सो गाईज आता मी आलोय फार्म हाऊसवरती. तुम्ही बघू शकता ग्रीन हिल्स फार्म हाऊस आमचाच मामाचा आहे. म्हणजे पोरा उतरल्या मग पाण्यामध्ये बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता हेच आमचे मामा यांचाच फार्म हाऊस आणि त्यांचे छोटे बंधू तिकडे चाललेत चालत चालत आणि मोठे बंधू किती चालले
आपलं मोठं बांबू दाखवशील तिकडचं.
<laughs>
ए इकडे नाही.
का आला बुरांड्यावर पण पोरा जाम बघतो. हे उतार. तर काय तुम्ही बघू शकता लोकेशन पण मस्त सुंदर असा व्ह्यू आहे, कारण की पाल्याच्या डोंगरीवरतीच आहे. हे बघा सुंदर असा व्ह्यू, पूर्ण मलंगगड पण दिसतो बघा तुम्ही.
मला दाखवतो मामाने. तर गाईज, रात्रीचे एवढा भारी वाटतं ना, एकदम झाडांना लाइटिंग बिटिंग एकदम सुंदर असं. आम्ही व्हिडिओ व्हिडिओ काढले, कसं वाटले? मस्त ना?
मस्त आहे एकदम, थंड थंड पाणी एकदम.
हे बघा. कुटार
आबा आमचा हिरो.
तिकडे मस्त तयारी झाली त्यांची.
बाबा यो पोटावर लागला.
तर काय, तुम्ही बघू शकता किचन यांचा.
ये आपली भट्टी इथं.
हे बघ, ही भट्टी बघ कसली मोठी आहे त्या तिकडे बघा किती मोठा आहेत.
ये ताई, नाव का तिकडं?
यावर अडीच हजार लोकांचा जेवण रांधायचा ऑर्डर आल्यावर.
<laughs>
ये नाव का?
सर्व काय अवेलेबल आहे, त्याची टेन्शन नाही.
चार्जिंग
थांब ना, होते ना अजून लेट जाऊन.
स्कूटर घेऊन जायची का? घेऊन जायची गेला सेल्फी पॉइंट.
मला पाण्यात उतरायचा. यो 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 गे यो गे ब्लॉगर. ए अजून काम करू नये.
तर काय, तुम्ही बघू शकता एकदम मस्त झाले पोरांची. इकडे भट्टी. तर काय फुल मजा झाली आमची पोरांची, एन्जॉय. तुम्ही बघू शकता इकडे शिन भट्टी लावला इथले भट्टी बघा कशी हवा घालता ने.
नंदू बरोबर पट्टी पेटव.
ही भट्टी. नाही, नाही दुसरा हार होते का? चड्डी बनायचे. तर काही मस्त आता आम्ही जेवण बिवण करू सर्वजण मोठा मच्छी खाऊन मग इथे आंघोळ घालतो आता.
लॉलीपॉप पण घालला ना?
लॉलीपॉप नाही आता काय
काय गोल होता यो.
ये देख. आता मी माझा फोन पाण्यामध्ये नेऊ शकतो असा एकदम, पण नाही नेऊ शकत कारण का फोनचा इन्शुरन्स संपले ना माझा, म्हणून. तेरा फोन डाल सकता है मैं, तेरा इंश्योरेंस है इसका डालू क्या?
लोक लोक मी तुला त्याच बोललो.
पहिले इन्शुरन्स की जरूरत नहीं, वॉटर पे फोन दे तुम्ही.
हो, मग या जाऊन वॉटरप्रूफच आहे.
चलो लेके आना यार.
वा वा, नको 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 नको,
अरे मेरे को डर लगता है यार, गाने में नहीं भजन है यार, तुम क्या कर रहे हो?
नाही नको, पूजा चालू आहे तिकडं.
ऐसे है क्या? चलो फिर सो स्वीट.
चा
तू बोल, कौन सा नहीं ना तू बोल जेवण इकडे.
ए काय दलिद्र
टाक चल, पुढे टाक, पुढे टाक. हिरो या या.
घे कॅच. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
ओ तंदुरी चिकन फ्राय कर याच्यावरती.
तू काही पण कर, मग मला दाखवू नको.
नाही नाही, तुला दाखवणार नाही, टेन्शन हो घ्या.
आईला.
याला काप डायरेक्ट.
जॉन सीना बसली तशी बाजूला, त्याला दाखवू शकत नाही आपण.
मला पॅन्ट घालून द्या.
जा तू पॅन्ट घालून ये, जा पॅन्ट घालून ये आणि मी सांगतो नाही काम आहे तिथं. कोलसा तो पण आण.
पट्टीन काय दादा?
कोलसा अरे तो आण ना, पॅन्ट घालून.
सो काय, तुम्ही बघू शकता छोट्या मुलांचा पण स्विमिंग पूल आहे तशी. आम्ही आम्ही छोटे झाले, एकदम छोटे झाले, बघू शकता.
हे बघा, छोट्या मुलांचं स्विमिंग पूल. हे चड्डी गँग आहे आमची सर्व, ती बघू शकता. हे हे सगळं नागडा आहे, ती बघू शकता.
ए, ए, थांब, अटकल्या.
हा, तर आता मी चाललो आता मोठा लेजन. आता मोठं आता थांबा.
बस बस.
जाम बसला ना.
हे पण बसलो तर फोन माझा पाण्यात जाऊ शकतो.
जे पकडले ते.
बस व्हिडिओ कर ना, व्हिडिओ कर ना.
उडी मार, उडी मार डायरेक्ट त्यान.
अरे
आपण इन्शुरन्स सुद्धा भारीवाला करतो आता व्हिडिओ काढायला.
चालू ठेवा आता. हा, हे बघा,
एक <laughs> गाय चार उलटा गेलेला आहे.
बाबा नाकात पाणी गेला. पाण्यामध्ये फुगले बोट, वाट लागली त्याच्यात, दुखतो जाम. सो गाईस, तुम्ही बघू शकता मकेवाला पण आणलाय मी दिवशी स्पेशल मकेवाला. तुम्ही काय कपडे घातले काय?
तो इथं झालो माझी.
नाही ना. याच्यामध्ये काय, याच्यामध्ये काय चिकन?
याच्यात लॉलीपॉप आहे.
हा बघू आता काय आहे, मला माहित तर नाही काय काय आणलंय. वा, हा लॉलीपॉप आहे याच्यात, मग काहीतरी आहे. तुम्ही बघू शकता दक्ष अटकला आहे.
इकडे गाईज, गाईज इकडे बघा. यो माणूस निघा, पैसे माणूस निघा.
वा यो
लागला हाय सोबत दोन लागला इथं.
डब्ल्यू डब्ल्यू मध्ये लागतच बाबा.
अरे पाटणा
तुझा काय झालं समजत नाही आम्हाला.
अरे बाबा चिल करतो, चिल चिल.
चिल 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 कर, चिल कर, चिल. तवा पण जाम
हे इथला ना दा इथला
वाचलो रे.
नको, नाटक नाही ना,
नाही रे, रिअल
नाटक करते, नाटक करते.
रिअल रिअल. हे याबा याबा, हे साठबड आणले इथं.
इकडे आवडा पण करायची, चिजणार नाही करायची, चिजणार.
वाट लावली सगळं, वाट लावली इथं.
यांनी शोरमा बनवली, शोरमा.
ते थांबा दोन मिनिटं, पप्पा
सगळा ते काढून दिले.
तोरले आणि सगळे पीठमधले.
लाव ना ते लगेच गरम कर
हे गरम लावतो लगेच दांड्या.
हे कर कांदे लटके ना उडी हो.
तो काहीच फुल आपला झालंय रेडी पीस.
लडके कापा बोला.
नाही ना, खरोखर मन नाही जमाचा. सगळा कातरा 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 भले खाऊन दिले मला.
चिकन टिक्का
एक नंबर.
थंड होतं लगेच थंडीचे.
आपण बिमार आहोत, आपण म्हणजे बिमार.
सो गाईज, तुम्ही बघू शकता इथं पण लॉलीपॉप फ्राय चालू आहे यांचा.
काय रे, तू कोण बोलला?
तेव्हा आमच्या आमच्या कुकची कमी नसतं.
लावू नको, कपल्या बोल नको.
बघत बघत
थांब ना दक्ष, थापा दाखवून दे. थापा आमचा यो. हे बघा थापा बघा कसा लॉलीपॉप फ्राय केलं थापाने.
तू बघ तू तिकडे नाव मेरा साल्या.
तो बोलला तिकडे तू तिथे बोलतो वाट लावायला घेतलं बोलतो.
चला आता लॉलीपॉप टेस्ट करू. दक्षू तापा आले.
काय आले?
दक्षू तापा.
बाबा म्हणून ना.
हम्म जात म्हणजे
नाही, तू तू बघू.
लोक बोलतील ज्या आला खाताना झालं दाखवतो ना आम्हाला.
घे घे. आईला त्याला जा तिकडे त्याला ते.
तर काय तुम्ही बघू शकता फार्महाऊसचा मालक कसा बसले तसे. <laughs>